नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय समाजशास्त्र प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका प्रथम घटक चाचणीची आहे. इतिहास विषयाचे एक ते तीन धडे आहेत, भूगोल विषयाचे एक ते तीन आणि नागरिकशास्त्र विषयाचा एक. वीस गुणांसाठी प्रश्नपत्रिका आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ रिकाम्या जागा भरा, गुण तीन. आफ्रिका खंडातील वाळवंट हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. उत्तर सहारा. ओव्या, लोकगीते, लोककला यांसारख्या साधनांना टिंबटिंब साधने म्हणतात. मौखिक साधने म्हणतात. हडप्पा संस्कृतीचे लोक मृत व्यक्तींचे दफन करताना त्या व्यक्तीच्या शवाबरोबर मातीची भांडी पुरत असत. ब खालील साधनांचे दिलेल्या तक्त्यात वर्गीकरण करा. गुण तीन. कंसामध्ये शब्द दिलेले आहेत. ताम्रपट, लोककथा, मातीची भांडी, मणी, प्रवास वर्णने, ओवी, नाणी, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य, भजन, पुराण ग्रंथ यांचं वर्गीकरण करायचं आहे. मौखिक साधने, भौतिक साधने, लिखित साधने. आता पहा, भौतिक साधने कोणती आहेत? मातीची भांडी, मणी आणि नाणी. लिखित साध साधने ताम्रपट, शिलालेख, वैदिक साहित्य, पुराण. मौखिक साधने लोककथा, पोवाडा, भजन. पुढील प्रश्न क एका वाक्यात उत्तरे लिहा, गुण दोन. भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? उत्तर, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती हडप्पा संस्कृती आहे. दोन. हडप्पा संस्कृतीतील व्यापारी कोणते कापड इजिप्तला पुरवत असत? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी सुती कापड इजिप्तला पुरवत असत. पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक दोन, थोडक्यात उत्तरे लिहा, गुण दोन. आपल्या मूलभूत गरजा कोणत्या? अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या आपल्या मूलभूत गरजा आहेत. दोन. आपल्यातील कलागुणांचा विकास कशामुळे होतो? उत्तर, योग्य संधी, प्रोत्साहन, सराव आणि योग्य मार्गदर्शनामुळे आपल्यातील कलागुणांचा विकास होतो. प्रश्न क्रमांक तीन अ जोड्या जुळवा, गुण चार. अ गट, ब गट. अ गटातील पर्याय पहा. सहासष्ट अंश तीस मिनिटे उत्तर अक्षवृत्त, उत्तर क आर्क्टिक वृत्त. दुसरा तेवीस अंश तीस मिनिटे दक्षिण अक्षवृत्त, उत्तर ड मकरवृत्त. शून्य अंश अक्षवृत्त, उत्तर ब उत्तर ब विषुववृत्त. तेवीस अंश तीस मिनिटे उत्तर अक्षवृत्त, याचं उत्तर आहे कर्कवृत्त. ब प्रश्न, फक्त उत्तरे लिहा. गुण दोन. अक्षवृत्ते व रेखावृत्ते मिळून पृथ्वीगोलावर काय तयार होते? वृत्तजाळी तयार होते. एकूण रेखावृत्ते किती आहेत? तीनशे साठ आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. गुण दोन. क्षेत्रभेटीतून आपणास काय मिळते? उत्तर, क्षेत्रभेटीमुळे प्रत्यक्ष निरीक्षण करून माहिती मिळते, संकल्पना स्पष्ट होतात, भौगोलिक ज्ञानाची वाढ होते आणि स्थानिक संस्कृती व पर्यावरणाची माहिती मिळते. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व इयत्तांच्या प्रश्नपत्रिका विषयानुसार उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या सर्व प्रश्नपत्रिकांचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा नक्की उपयोग होईल. धन्यवाद.